आणि आमची मागणी अशी ज्या मराठ्यांची नोंद सापडी त्याच्या नोंदीच्या आधारावर ज्या मराठ्यांची नोंद सापडली नाही त्याला कुणबी प्रमाणपत्र शपथपत्राच्या आधारावर द्यायचं आणि चंद्रकांत दादा उलट सांगत आहेत सगळ्या सोयऱ्यांची काळजी गरज नाही नातलागाला आधी लाधी जाईल तुम्हाला नातलग सगळे सोये या फरक करतो का दादा तुलच्या लग्न होतं का त्यांच्यात लग्न करतात का दोघ या का तुमच्यात करतात का सगळे सोयरे आणि नातलग हे चंद्रकांत दादाला फरक कळतो का आमची मागणी सगळ्या सोयऱ्यांची आहे आणि आमची मागणी अशी ज्या मराठ्यांची नोंद सापडी त्याच्या नोंदीच्या आधारावर ज्या मराठ्यांची नोंद सापडली नाही त्याला कुणबी प्रमाणपत्र शपथपत्राच्या आधारावर द्यायचं का तर त्याचा ज्याची नोंद मिळाली त्याचा व्यवसाय शेती आहे आणि त्याच्या सोयऱ्यांचा पण सगळ्या सोयऱ्यांना का द्यायचंय तर त्यांचा बिटी व्यवहार पण होतो व्यवसाय पण एकच फक्त त्याची नोंद सापडली नाही म्हणून शपथपत्राची गरज आहे त्याची नोंद नसली तरीही त्याला द्यायचं हे आमचं ठरलेलं आहे तशी ती आधीच नाही आणि चंद्रकांत दादा उलट सांगत आहेत सगळ्या स्वऱ्यांची काळाची गरज नाही नातलागायला आधी नात दिलेलंय तुम्हाला नातलग सगळे सोयऱ्या त्याला फरक करतो का दादा त्यांचं असं म्हणणं आहे सगळ्या सोयांची अंमलबजावणी करायची नाही ज्याची नोंद सापडी त्याच्या नातलागायला आम्ही देतो सगळ्या स्वऱ्यांना देतो म्हणजे कोण ज्याची नोंद सापडली त्याचा तुलता आजा पुतण्या तुलत्या पुतण्याचं गाव लग्न होतं का त्यांच्यात लग्न करतात हो का तुमच्यात करतात हो का सगळे सोयरे आणि हे चंद्रकांत दादाला दा फरक कळतो का आमची मागणी सगळ्या सोयऱ्यांची हो आहे आणि तुम्ही तिसरंच गैरसमज आहे अंमलबजावणी होणार तर तशीच होणार नसता ते अंमलबजावणी करणार आम्हाला गरज नाही आम्ही ओबीसी तुम्ही कसं मिळवायचं ते मराठी बघतो ठेवायची छगन भिजवळला दल्लीकडून आणायच्या त्याने ते लोकं पेरलेत भाषण वाटून दिलेत किंवा हे भाषण करायचं किंवा ते करायचं पण आम्ही त्यांना कधी शकलो मानणार नाहीत मानलं नाही तर त्याला मात्र छगन भिजबळला तो ओबीसीचा मराठ्यांमध्ये वाद लावतोय गोष्टी खेश करून मोकळा होईल ओबीसीवरती आणि मराठ्यांवरती पोलीस सात सुद्धा घेऊन येत नाही म्हणून ओबीसी बांधवांना आणि मराठा बांधवांना माझी विनंती सत्य समजून घ्या आमच्या सरकारी नोंदी आमचं हक्काचं गॅजेट हे सातारा संस्थांचं असेल हैदराबाद स्टेटचा असेल बॉम्बे गव्हर्नमेंटचा असेल क्रमांकाला क्रमांकालासुद्धा तुम्ही वाचून बघा तिथं आहे जशी तुमचे पोट जाती घातल्या मधी पोट जात उपजात म्हणून तसे मराठ्यांचेही जाईल आपण विनाकारण हे आपल्यात वाद लावायला लागले की सामान्य ओबीसी बांधवांना माझं सांगणं तुम्ही फक्त आरक्षण समजून घ्या आपल्या आपल्यात वाद लावून त्यांना त्यांचं राजकारण साधायचं आहे कारण हे राजकारणी लोक आमचेसुद्धा आणि तुमचे आमचे काय नाही आमचे सुद्धा सगळे गाडी लावायचे मला घराघरातल्या मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय मी खसतोय आत्महत्या केली मी बेगडी नाहीये तोंडापुरता बोलला आईच्या बायकोच्या कंपाळाचं जर किंमत बसलो ना कोणी मदतीला नाही आपलं कुटुंब उघड्यावर पडतं सगळ्या हाल हाल होते लोकांची मन आहे लाख मेले तरी चालतील मला लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे मी कुठे मन केली तिथे कुठे ना मराठा जगला पाहिजे एक मेला तरी चालत मी मरायला तयारी बलिदान द्यायला तयारी तुम्ही जर आज तुम्हाल तुम्हाला वाटलं एका टक्के अनुकलं म्हणून तुम्ही आत्महत्या करणार असाल तर करू नका एक वर्ष गॅप गॅप पुढच्या वर्षी शिका त्याच्या आत मी आरक्षण देतो खचून जाऊ नका एक वर्ष कमी होईल तुम्ही कायमचा आयुष्यातून संपायला लागला कायम संपण्यापेक्षा एक वर्ष जरी जाऊ द्या गेलं तर गेलं पण आत्महत्या कोणी करू नका माझी तुम्हाला हात आतून कळकळीची विनंती आरक्षण घराघरातल्या मराठ्याला पाटील